सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेरसह संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध असणारे जोशी स्वीट होम तसेच जोशी पॅलेसचे संस्थापक तसेच राजस्थानी ब्राह्मण समाज ट्रस्ट अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश काका जोशी यांचे मध्यरात्री निधन झाले. त्यांच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. संगमनेर म्हटलं की जोशी स्वीट होम हे अनेक वर्षांपासून समीकरण बनलंय. अशा या प्रसिद्ध जोशी स्वीटचे संस्थापक असणारे आणि सुरेश काका नावानं सुप्रसिद्ध असलेले सुरेश काका जोशी यांचे अकस्मात निधन झालं आणि ही वार्ता सर्वांना चटका लावून जाणारी ठरली आहे. राजस्थानी ब्राह्मण समाज ट्रस्ट अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी सामाजिक कार्यात भरीव योगदान दिलंय. बाबूशेठ उर्फ बाळासाहेब जोशी यांचे ते काका होते, तसेच राजेश आणि अभिजित जोशी यांचे ते वडील होते. त्यांची अंत्ययात्रा मंगळवारी तेरा ऑगस्ट रोजी त्यांचे निवासस्थान हॉटेल जोशी पॅलेस बसस्टँडजवळ संगमनेर इथून निघणार आहे. सी चोवीस तास परिवाराच्या वतीनं सुरेश काका जोशींना भावपूर्ण श्रद्धांजली. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.